नाही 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 नाही.
सगळे बाजूला व्हा बरं. चला बाजूला, सगळे बाजूला, बाजूला क्रॉसमध्ये या. चला.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
ताई साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोण आली रे, कोण आली?
महाराष्ट्राची वाघीण आली.
कोण आली रे, कोण आली?
महाराष्ट्राची वाघीण आली.
पंकजा साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पंकजा साहेब तुम आगे बढ़ो.
थोडं थोडं थोडं, एक मिनिट, एक मिनिट, थोडं.
पंकजा ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमर रहे, अमर रहे.
बाकीचे सगळे बाजूला या. मागं सरका.
कार्यकर्ते मागे सरका, कार्यकर्ते.
हा सर,
थोडं दोन साईडला थांबा. बाबा पाठीमागे.
भैया, मोबाईल, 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 भैया, मोबाईल खाली घ्या ना दादा, दादा.
समोर लक्ष द्या.
आज खरं तर मी गोपीनाथ गडावर दर्शनाला उमेदवारी मिळाल्यानंतर पहिल्यांदा आले. बीडपर्यंत भरपूर लोकांनी अडवून खूप स्वागत केल्यामुळे बीडच्या नंतरचा रस्ता मी गुपित ठेवला आणि मागच्या रस्त्याने आले. आणि मी माझे भाऊ आणि जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना सांगितलं होतं की मी तुमच्या घरी येणार आहे, आमच्या काकूंचे आशीर्वाद घेण्यासाठी, अण्णांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि तुम्हाला विनंती करण्यासाठी की तुम्ही राष्ट्रवादीचे प्रमुख आहात आणि तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही आमच्या कामाला मदत करा. कारण सगळ्यांना जर मी मागितलं आणि आपल्याच घरात गृहीत धरलं तर बरं दिसणार नाही आणि म्हणून मी जाणार होते. पण त्यांनी मला सांगितलं मी गोपीनाथ गडावरच येणार आहे. तर गोपीनाथ गडावर भाऊ आलाय, पालकमंत्र्याला भेटायला मी त्यांच्या घरात जाणार आहे. आणि खासदार आणि पालकमंत्री माझ्या स्वागताला, किती हेवी उमेदवार आहे मी असं वाटायला लागलं.
तर आपण पालकमंत्री महोदयांना स्वीकार साहेब, हे खरं तर दुर्मिळ योग आहे.
माझ्यासाठी दुर्मिळ म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी हा अतिशय भावनिक दिवस की ताईंना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांचं स्वागत खरं तर मी जिल्ह्याच्या बॉर्डरवरतीच करायला सांगितलं होतं, पण त्यांनी सांगितलं की तू पालकमंत्री आहेस, त्यामुळं तू घरी थांब, मी घरी येणार भेटायला. पण शेवटी घरातला मी आज मोठा आहे, त्यामुळं आजपर्यंत हा नुसता वयाने मोठा आणि घरातला मोठा म्हणून नाही, तर मनाचं मोठेपण पण दाखवावं लागतं. म्हणून आजच्या या भावनिक दिवशी आणि भावनिक स्वागतामध्ये कसलाही प्रोटोकॉल आणि पालकमंत्री पदाचा विषय नाही. माझ्या बहिणीला उमेदवारी मिळाली आहे, तिचं स्वागत करायला मोठा भाऊ म्हणून मी असणं आणि अभूतपूर्व स्वागत या परळीला व्हावं, कारण इथला लोकप्रतिनिधी सुद्धा मी आहे तिचा भाऊ. त्यामुळं तिने घरी यायच्या अगोदर मी तिची भेट घ्यावी, तिचं स्वागत करावं आणि नंतर घरी बोलवावं, हे माझ्यासाठी जास्त भावनिक होतं.
पण हे वातावरण बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला की पुढचा उमेदवार डिक्लेअर
एक लक्षात घ्या, वातावरणाचं आत्ता विचारू नका. आपली मतदान 13 मेला आहे, त्यामुळं फार घाई आत्ताच करू नका, जरा थांबा. आपल्याला लक्षात येईल की वातावरण किती चांगलं, अभूतपूर्व आणि एकतर्फी आहे.